फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आणि संविधान अमृत महोत्सव व डॉक्टर्स डेच्या निमित्ताने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामांकित डॉक्टरांचा आज सन्मान करण्यात आला. माजी न्यायाधीश Anil Vaidya यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम योग विद्या महाविद्यालय, विपश्यना महाविद्यालय, जे डॉक्टर विशाल जाधव यांचे महाविद्यालय आहे, त्या महाविद्यालयामध्ये करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ भरीत यांनी केले. सूत्रसंचालन संजय नेटावणे यांनी केले. आणि या कार्यक्रमामध्ये ज्या नामांकित डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला त्यामध्ये डॉक्टर मनिषा जगताप, डॉक्टर रेश्मा घोडेराव, डॉक्टर आशाताई देवकर, डॉक्टर रविंद्र शिंदे, डॉक्टर संजय धुरजड, डॉक्टर रविंद्र जाधव, डॉक्टर राहुल सोनवणे, डॉक्टर श्रीकांत खरे, डॉक्टर कमलेश खैरनार, डॉक्टर विशाल जाधव आदींचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन डॉक्टर विशाल जाधव यांनी केलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भरीत उपस्थित होते. त्यांचे कार्यकर्ते सतीश गांगुर्डे, ईश्वर जाधव, अजय भरीत हे सुद्धा उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर मनीषा जगताप यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या वैद्यकीय व्यवसायामध्ये प्रामाणिकतेला वर भर देण्यास महत्त्व दिलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख अतिथी Anil Vaidya माजी न्यायाधीश यांनी सत्कार होणं किती महत्त्वाचं आहे याचं महत्त्व समजावून सांगितलं. डॉक्टर बाबासाहेबांचा सत्कार कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी ते जेव्हा 10वी पास झाले तेव्हा केला होता आणि त्यामुळे मग त्यांना भगवान बुद्धाचं चरित्र कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी दिलं होतं आणि भगवान बुद्धाचं चरित्र त्यांना त्यावेळी दिल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. लाखो आपल्या बांधवांचं मत जीवनात परिवर्तन घडलं आणि आज ज्या लेण्या, पाली भाषा याचं संवर्धन होत आहे ते इथे बौद्ध धर्माचा पुनर्जीवन झाल्यामुळे होत आहे असं मत Anil Vaidya यांनी व्यक्त केलं. त्यांनी सर्व सन्मानार्थी सर्व डॉक्टरांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आणि फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचं सुद्धा कौतुक केलं की त्यांनी सर्व नामांकित डॉक्टरांचं, कार्यकर्तृत्ववान डॉक्टरांचं <clears throat> आज सन्मान केला त्यांचा.
परत एकदा या डॉक्टरांचं मी उल्लेख करेल. डॉक्टर विशाल जाधव हे नामांकित दंतरोग तज्ज्ञ आहेत, त्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. डॉक्टर रेश्मा घोडेराव ह्या मधुमेह तज्ज्ञ आहेत. त्यानंतर डॉक्टर मनिषा जगताप ह्या ज्येष्ठ डॉक्टर आहेत. Doctor Ashatai Devkar, doctor Ravindra Shinde, doctor Sanjay Dhurjad, doctor Ravindra Jadhav, doctor Rahul Sonawane, doctor Shrikant Khare, doctor Kamlesh Khairnar हे सर्व आपापल्या क्षेत्रामध्ये नामांकित डॉक्टर आहेत. त्यांच्या क्षेत्रामध्ये कौशल्य प्राप्त आहे त्यांना आणि याशिवाय त्यांचा सामाजिक दृष्टिकोन हा आहे. त्यांनी समाजाप्रती आपण काही देणं लागतो हे समजून आजपर्यंत त्यांनी भरीव सामाजिक कार्य केलेलं आहे. म्हणून आज फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेने डॉक्टर डेच्या निमित्ताने सत्कार केलेला आहे.
खरं तर मला वाटतं जेव्हापासून संस्थेची स्थापना झाली तेव्हापासून माझ्या कम्युनिकेशनमध्ये आहेत, अनेक उपक्रम हे राबवतात आणि आज doctorsday निमित्त जो काही सन्मानाचा कार्यक्रम केलेला आहे त्याच्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन. त्यांच्याने जे काही शक्य असेल ते ते थोडं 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 करत राहतात, परंतु मला असं वाटतं की तुम्ही एखादी असा उपक्रम घ्या की जो परमनंटली तुम्ही जिथे त्याचं दरवर्षी थोडं थोडं हातभार लावत लावत काहीतरी मोठं होऊ शकतं, म्हणजे मग ते काम दिसतं. असं खूप छोटे छोटे अनेक ठिकाणी कामं करत राहिलं ना तर मग त्याच्यामधून आउटकम तसं खूप नाही राहत. म्हणजे ठीक आहे, बेनिफिट होतो शाळांमध्ये, जसं आता मागे साहित्य वाटप केलं किंवा पुस्तकं वाटप केलं, मग अशापेक्षा एखादी शाळा जर दत्तक घेतली तर तिथे तुम्ही त्याचा पूर्ण विकास करू शकता, तिथले विद्यार्थ्यांवर तुम्ही नजर ठेवू शकता आणि अजून त्यातले त्यात जे काही चांगले विद्यार्थी असतील, हुशार असतील, परंतु पैशाअभावी त्यांचं पुढे शिक्षण राहून जातं किंवा मार्गदर्शन राहून जातं, अशा विद्यार्थ्यांना जर एक दोन विद्यार्थी पण त्याच्यामधनं काहीतरी चांगल्या करिअरमध्ये गेले तर ही खूप चांगली गोष्ट होईल आणि त्यामुळे असं टार्गेटेड जर काम केलं तर खूप चांगलं राहील. आजच्या या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं, मला सन्मान देत आहात गेस्ट म्हणून, त्याबद्दल धन्यवाद. आणि या डॉक्टरांचा तुम्ही सन्मान करणार आहात doctorsday निमित्त सगळ्यांना शुभेच्छा. खरं तर हा एक म्हणजे रिमाइंडर देण्याचा दिवस आहे की डॉक्टरांचं काम जे आहे ते खूप नोबल प्रोफेशन आहे, जिथे आजकाल कुठेतरी लोकांना असं वाटतं की जे पूर्वी डॉक्टरांवर खूप विश्वास होता त्या विश्वासाला तडा जात आहे. परंतु आपण जर आपलं काम चोखपणाने केलं, एथिक्स फॉलो केले, तर मला वाटतं तो विश्वास आपण टिकवून ठेवू शकतो. आणि हेच आपल्याला मला वाटतं डॉक्टर्स डेच्या निमित्ताने स्वतःला रिमाइंडर असणार आहे की we have to follow ethical practice, a genuine practice, transparency, communication, की ज्यामुळे लोकांचा विश्वास वाढला तर भविष्यामध्ये ॲलिगेशन्स कमी होतील आणि तो विश्वास समाजामध्ये टिकून राहू शकतो. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. थोडक्यात का शब्दात होणार मॅडम या ठिकाणी आपण सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्या या छोटेखानी कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी न्यायाधीश अनिल शिंदे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाला
महामानव फुले शाहू आंबेडकर यांना मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला विचारमंचावर उपस्थित डॉक्टर मनिषा जगताप मॅडम, संजय परीख, फुले शाहू आंबेडकर संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ परीख, आमचे डॉक्टर विशाल जाधव, रेश्माताई घोडेराव आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज डॉक्टर्स डे निमित्त कार्यक्रम आहे आणि काही डॉक्टरांचा सत्कार करायचा असं जगन्नाथ परीखांनी मला सांगितलं. मला आनंद झाला, कारण डॉक्टर्स डेच्या दिवशी डॉक्टरांचा सत्कार होतो माझ्या हस्ते. मी डॉक्टर नाही पण वैद्य आहे, त्यामुळे म्हटलं चांगला योगायोग आहे. तर डॉक्टर्स डे मी बऱ्याचशा डॉक्टर मित्रांनाही विचारलं बा डॉक्टर्स डे का साजरा होतो, तर ज्युनियर मुलांना काही याचं माहिती नाही. डॉक्टर्स डे होतो, साजरा होतो एवढंच माहिती आहे. तर एक विधानचंद्र, डॉक्टर विधानचंद्र रॉय नावाचे जे डॉक्टर होते बंगालमध्ये, त्यांनी जे सेवाभावी कार्य केलं सामाजिक क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात, आणि ते उपमुख्यमंत्री पण राहिले त्या भागाचे, तर त्यांच्या कार्याचा एक आदर्श सर्व डॉक्टरांपुढे राहावा हा त्यामागे हेतू आहे आणि त्यामुळे हा डॉक्टर्स डे सेलिब्रेट केला जातो आपल्या देशामध्ये. हा डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आपण सन्मान करतो किंवा कुठलेही जे काही सन्मान करतो तर त्याचा एक तो एक ऊर्जा त्यामधून त्या व्यक्तीला मिळते, एक स्फुल्लिंग मिळतो ना, त्यातून मोठे मोठे कामं होतं किंवा एक माणसाला तो एक प्राऊड वाटतो. आपल्याला एक ट्रॉफी दिल्या जाते किंवा आपल्या त्या कार्यक्रमामध्ये एक झालेला जो सन्मान असतो त्यात एक प्राऊड फील होतो. बरेचदा आपल्या घरी आपण त्याला ठेवतो, त्याच्याकडे बघून सुद्धा तो प्राऊड फील होतो. मी त्या पोलीस अकॅडमीमध्ये मला गेस्ट लेक्चर म्हणून बोलवायचे, तर माझा त्यांनी सत्कार केलेला होता. आणि तो जो मॉमेंटो आहे, माझ्याकडे खूप मॉमेंटो आहे, जवळजवळ पोतभर मॉमेंटो आहे, त्यात मला तो खूप प्राऊड वाटत असतो त्या बजाजनी दिलेला. तर हा त्यातून जीवनाला उभारी देणारा, म्हणजे तुम्हाला त्याचं जास्त ज्ञान आहे, ते कुठल्या ॲड्रिनल ग्रंथी वगैरे या जेव्हा काही स्राव होतात आनंदाने किंवा समाधानाने, तर तो एक जीवनासाठी उपयोगी असा एक आहे. तर बाबासाहेबांच्या जीवनामध्ये बाबासाहेब जेव्हा दहावी झाले तेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी जो त्यांचा सत्कार केला, बुद्धाचं त्यांना चरित्र दिलं आणि त्यातून जे त्यांनी स्फुल्लिंग त्यांना जो मिळाला, आदर्श मिळाला, तो परिणाम किती मोठा झाला, हे परिवर्तन झालं. आपण बुद्धिस्ट झालो, बुद्धिस्ट झाल्यामुळे आपल्यामध्ये आमूलाग्र बदल झाला, बुद्ध लेण्यांचं संवर्धन होत आहे, पालीचं संवर्धन होत आहे. बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्म दिला नसता तर आपलं एक पालीचंही संवर्धन झालं नसतं आणि या लेण्या ओसाड वाहल्या असत्या. काय म्हणतो त्याला आपण, आपल्या लेणीला त्रिरश्मी नाही, पांडव लेणी, तर जिकडं तिकडं कुठं हनुमान लेणी, राम लेणी असे नावं झाले असते. तर हे याचं मूळ जर शोधलं तर त्या सत्कारात आहे, कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी केलेल्या सत्कारामध्ये आहे. तर हे सत्कार होणं, सन्मान होणं ही चांगली बाब आहे. आरोग्याच्या दृष्टीनं आपण जर समविचारी लोक एकत्र आलो आणि सामाजिक आरोग्याचा जर विचार केला तर एक चांगलं कार्य होईल. आज मॅडम त्या क्षेत्रात, शुगरच्या क्षेत्रामध्ये त्या तज्ज्ञ आहेत. भारताला शुगरची राजधानी म्हटलं जातं. तर त्याची सुरुवात मी वाचलं किंवा ते पिझ्झा खाण्यापासून होतं. पिझ्झा, ब्रेड इथपासून कार्बोहायड्रेटचं प्रमाण जे वाढत जातं, मग त्याचं फॅट वाढतं आणि शुगर होतं अशा रीतीने. तर न्यूट्रिशनचं जर धडे आपण देऊ शकलो आरोग्य क्षेत्रातल्या काम करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून, तर येणाऱ्या पिढीला आपण वाचवू शकतो. आपले काही सामाजिक आजार पण आहेत, विशेषतः विदर्भामध्ये, नंदुरबार, धुळ्यामध्ये सिकलसेल सारखे, थॅलेसेमियासारखे, त्यावरही आपण कंट्रोल करू शकतो. तर मी सर्व डॉक्टरांना डॉक्टर्स डे निमित्त शुभेच्छा देतो. Happy doctors day. आणि आज होणाऱ्या सर्व सत्कारार्थी डॉक्टरांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. या ठिकाणी सरांनी देखील चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि यानंतर आपले जे उपस्थित डॉक्टर आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, सन्मान सोहळा होत आहे. मी प्रथम डॉक्टर कमलेश खैरनार यांना विनंती करतो, त्यांचा सन्मान या ठिकाणी शिंदे साहेब करतील अशी मला विनंती.
समोर यायचं का?
टाळ्या वाजवा सर्वांनी.
हं. नाही, बसा. थांबा, राहू दे ना, अजून काढा लागला आपल्याकडे, आपल्यासाठी आपल्याकडे नाव टाकायला.
त्याचप्रमाणे डॉक्टर जाधव यांचा देखील उचित असा सन्मान या ठिकाणी प्रमुख पाहुणे करतील.
हां. हं. तुमची जाईल वाटलं.
टाळ्या वाजवायचे सर्वांनी. तसेच डॉक्टर माननीय यमराज लोणके साहेब यांचा देखील या ठिकाणी उचित असा सन्मान होत आहे.
ते गेले, त्यांना कॉल आला होता.
तसेच डॉक्टर रविंद्र शिंदे यांचा देखील या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये उचित असा सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर राहुल सोनवणे सर यांचा देखील प्रमुख पाहुण्यांच्या वतीने उचित असा सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. तसेच माननीय रेश्माताई घोडेराव यांचा देखील या ठिकाणी उचित असा सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
पर्यावरणावर तर खूप काम आहे मॅडम. हो ना? अरे वा.
I am a student of this college only.
हो ना.
या ठिकाणी डॉक्टर विशाल जाधव साहेब यांचा देखील उचित असा सन्मान होत आहे.
बढिया.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या प्रमुख पुण्या मनीषाताई जगताप यांचा देखील उचित असा सन्मान होत आहे.
doctorsday आहे ना,
त्या निमित्ताने.
या.
हां, बरोबर जातो. एकच मिनिट.
हा.
हे
या.
हा, इकडे सर, इकडे.
मॅडम, तुम्ही असे असं वाटतं की मलाच दिलं.
ग्रुपचा फोटो काढायचा.
हा, या सर्वांनी इकडे यायचंय.
ते 2 मिनिट.
त्यांना पहिला सर तुम्ही
सर,
घ्या ना, बसून द्यायचं का काही?
हा, एक लाईन तुम्ही
मॅडम पटकन या.
डॉक्टर लोक एक
बसून बसून.
घेऊन घ्या ना, कसं घ्यायचं आहे का? घेऊन घ्या सर थोडंसं.
एक मिनिट, तुम्ही इकडे या, तुम्ही इथे
ओके. मध्ये.
जवळ या, जवळ या.
वा म्हणा.
पुढे या सर, थोडं वरती या, थोडं.
या थोडंसं सर. ओके. हां, स्पेस थोडा सर, थोडासा स्पेस. ओके, ते समोर.
फोटो घेतला का?
Thank you.
Photo घेतला का? व्हिडिओ काढायला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्यांचा राहिला.
असं तुझं काढा फोटो. क्लोज घेऊ बरं का व्यवस्थित.
कोण येत आहे? त्यांचा सत्कार देताना घ्यायचं का?
हे बघ. या सर, ते मॅडमचं राहिलं बरं का.
देऊन टाक सरांच्या हस्ते देऊन टाक.
हा, एक मॅडम त्यांचं राहिला ना सर. हे काय तो घ्या.
नाही जा.
या तुम्ही या.
जाऊ द्या, जाऊ द्या.
एक. Okay, thank you.
निमित्त सर्व डॉक्टरांचा उचित सत्कार करण्यात आला. या ठिकाणी नाशिक शहरातील वेगवेगळ्या विभागात काम करणारे डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित झाले. आपली वैद्यकीय सेवा देत असताना सामाजिक भान ठेवून सामाजिक सेवा सुद्धा ते देत असतात आणि अशा डॉक्टरांचा या संस्थेने सन्मान केलेला आहे. तर मी या ठिकाणी उपस्थित सर्व डॉक्टरांचेही आभार व्यक्त करतो आणि या संस्थेने अतिशय स्तुत्य उपक्रम केला, कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये मनीषा मॅडमनी सांगितलं त्या पद्धतीने की विश्वास नसताना विश्वास तयार करण्याचं काम संस्था आणि डॉक्टर दोघंही करत आहेत. त्यामुळे मी संस्थेचे सुद्धा आमच्या डॉक्टरांतर्फे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम संस्थेच्या वतीने संपला असं जाहीर करतो. संपला असं जाहीर करतो. संपला असं.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार, व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.